दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.
संभाजी ब्रिगेडचे संतोष शिंदे यांना विनंती आहे की त्यांनी थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे maharashtraचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब यांचं आगमन होतंय. आपण टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचंय. माननीय जयंत पाटील साहेब.
सर्वप्रथम राष्ट्रमाता राजमाता जिजाऊस अभिवादन. महाविकास आघाडीच्या निमित्तानं पुणे लोकसभा असेल, बारामती लोकसभा असेल, शिरूर लोकसभा असेल, या संपूर्ण लोकसभेत आणि maharashtraतले सगळे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील, सर्वांनी प्रचंड टाळ्याच्या गजरात आदरणीय जयंत पाटील साहेबांचं स्वागत करायचंय. हिटलरला आमच्या गोरगरिबांना अजून 15 लाख रुपये पाठवलेले नाहीत, काय झालं त्याचं? ईडीच्या माध्यमातून प्रत्येकाला छळलं जातंय, काय त्याचा जबाब विचारण्याची वेळ आता आलेली आहे. आज महागाई भयानक पद्धतीनं वाढली आहे, बेरोजगारी वाढली आहे, 2 कोटी रोजगार वर्षाला देणार होते. मोदी साहेब उत्तर द्यावं लागेल. maharashtraतली नाही तर देशातली जनता ही आधुनिक हिटलरशाही परतून लावण्यासाठी तुम्हाला आम्हाला एकदा परत एकदा ताकदीनं येणाऱ्या या सध्याच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना आपल्याला ताकदीनं या ठिकाणी संसदेच्या नवीन सभागृहामध्ये पाठवायचंय. नुसतं पाठवायचं नाही, ज्या पद्धतीनं ईडीच्या किंवा वेगळ्या वेगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून धमकावलं जातं, जे काहीच केलं नाही, जे काही करू शकत नाहीत, ते फक्त छळू शकतात, ते फक्त इथल्या लोकांना टार्गेट करू शकतात. पण हा सगळा सूड उगवण्याची आता वेळ आलेली आहे. म्हणून मला असं वाटतं या सगळ्या हुकुमशाहीला नेस्तानाबूत करण्यासाठी महाविकास आघाडीची वज्रमूठ त्या ठिकाणी ताकदीनं आपल्याला एकत्र करावं लागेल. संभाजी ब्रिगेड सोबत आहे. आपण ही निवडणूक ताकदीनं जिंकल्याशिवाय राहणार नाही एवढाच विश्वास व्यक्त करतो. माझ्यासोबत आलेले संभाजी ब्रिगेडचे शहराध्यक्ष अविनाश मोहिते पाटील, आमच्या सर्वांच्या वतीनं आपण सगळ्यांनी हा विजयाचा रथ पुढे घेऊन जाऊया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
यानंतर माजी आमदार जयदेवराव गायकवाड साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
मान्य कुलदीपजी कोंडे, शिवसेनेचे नेते, यांनी कृपया मंचावर यायचे. कुलदीपजी कोंडे.